Bollywood चा बाजीराव, पद्मावतचा खिलजी आणि सिम्बाचा संग्राम भालेराव, एक असा सुपरस्टार जो प्रत्येक भूमिकेत जणू स्वतःला विसरून त्या पात्रात शिरतो. मी बोलतीये रणवीर सिंग बद्दल. यंदा 6 जुलैला रणवीरने आपला 40वा वाढदिवस साजरा केला आणि चाहत्यांना दिलं एक धमाकेदार गिफ्ट. काय आहे हे गिफ्ट? हे गिफ्ट आहे एका अस्सल Bollywood मसाल्याचं, ज्यात आहे ॲक्शन, ड्रामा, सस्पेन्स, रोमांस आणि थरार, खणखणीत डायलॉग्स आणि रणवीरचा तोच खास अंदाज. आता तुम्हाला कळलंच असेल, मी बोलतीये रणवीरच्या आगामी सिनेमा धुरंधर बद्दल. काय आहे या धुरंधरची खासियत आणि का आहे हा सिनेमा सध्या सगळ्यांच्या चर्चेचा विषय? चला बघूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. 6 जुलै 2025 रणवीर सिंगच्या वाढदिवसाचा हा खास दिवस आणि या खास दिवशी त्याने चाहत्यांना दिली एक खास भेट, धुरंधर सिनेमाचा पहिला टीजर. हा टीजर पाहताच प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे, कारण यात फक्त रणवीरच नाही तर Bollywood मधील काही दिग्गज कलाकारांची फौज आहे. आर माधवन, संजय दत्त, अक्षय खन्ना, अर्जुन रामपाल आणि एक नवखा चेहरा सारा अर्जुन. या सगळ्यांचा लुक इतका जबरदस्त आहे की कोण नायक आणि कोण खलनायक हे ओळखणंच खरंच कठीण आहे. धुरंधरचं दिग्दर्शन केलंय Uri the surgical strike fame Aditya Dhar यांनी. उरीने प्रेक्षकांची मनं जिंकली होती आणि आता धुरंधर मधून आदित्य पुन्हा एकदा त्यांचा दम दाखवायला सज्ज आहेत. या सिनेमात रणवीर सिंग सोबत आर माधवन, संजय दत्त, अक्षय खन्ना आणि अर्जुन रामपाल यांसारखे दिग्गज कलाकार आहेत. प्रत्येकाचा लुक इतका तगडा आहे की टीजर पाहताना तुम्ही विचारात पडाल, यात नेमकं कोण काय भूमिका साकारतंय. याशिवाय सारा अर्जुन नावाची एक नवखी अभिनेत्री या सिनेमात रणवीर सोबत रोमांस करताना दिसते. विशेष म्हणजे रणवीर आणि साराने त्यांच्या इंस्टाग्रामवर या सिनेमाच्या प्रोमो शिवाय सगळ्या पोस्ट डिलीट केल्या आहेत. त्यांच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर फक्त आणि फक्त धुरंधरचाच जलवा आहे. Uncover the true story of the unknown man असं Caption देत त्यांनी हा टीजर शेअर केला आहे आणि यामुळे सिनेमाबद्दलची उत्सुकता आणखी वाढली आहे. रणवीर सिंगचा धुरंधर मधला लुक हा खरंच खास आहे. लांब केस, चेहऱ्यावर रक्त आणि तोंडात सिगरेट. हा लुक पाहून तुम्हाला रणवीरचा बाजीराव किंवा खिलजीपेक्षा वेगळाच अवतार दिसेल. त्याचा तो डायलॉग घायल हूँ इसलिये घातक हूँ सिनेमाच्या टोन बद्दल बरंच काही सांगून जातो. हा सिनेमा एका जबरदस्त कथेवर आधारित आहे, ज्यात सत्य आणि रहस्य यांचा खेळ पाहायला मिळणार आहे. धुरंधर हा सिनेमा यावर्षी डिसेंबर मध्ये रिलीज होणार आहे आणि त्याची निश्चित तारीख आहे 5 डिसेंबर 2025. हा सिनेमा रिलीज होण्यापूर्वीच त्याच्या टीजरने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे.
रणवीरने शेअर केलेल्या पोस्टवर Bollywood मधील अनेक सेलिब्रिटींनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. मौनी रॉय, विक्रांत मेस्सी, नील नितीन मुकेश, अपार शक्ती खुराना, अर्जुन कपूर, संजय कपूर आणि भूमी पेडणेकर यांनी कमेंट्स करत रणवीरच्या या नव्या अवताराचं आणि सिनेमाच्या टीजरचं तोंड भरून कौतुक केलं आहे. नेटकरीही रणवीरच्या ऍक्शन अवतारासाठी उत्सुक झाले आहेत. धुरंधर हा सिनेमा फक्त रणवीर सिंग किंवा त्याच्या स्टार कास्टमुळे नाही, तर त्याच्या कथेमुळे आणि दिग्दर्शनामुळे खास आहे. आदित्य धर यांनी उरीमधून दाखवून दिलं होतं की ते ऍक्शन आणि ड्रामाचं परफेक्ट मिश्रण कसं तयार करायचं हे चांगलंच जाणतात. आता धुरंधर मधून ते पुन्हा एकदा प्रेक्षकांना थिएटरमध्ये खिळवून ठेवायला सज्ज आहेत. टीजर पाहताना हा सिनेमा एका मोठ्या रहस्याची उकल करणार आहे आणि त्यात रणवीरसह सगळे कलाकार आपापल्या भूमिकेत कमाल करणार आहेत. रणवीरचा हा सिनेमा त्याच्या चाहत्यांसाठी एक मोठी ट्रीट आहे, कारण रणवीर जेव्हा पडद्यावर येतो तेव्हा तो फक्त अभिनय करत नाही, तर त्या पात्राला जिवंत करतो. मग तो बाजीराव असो, खिलजी असो किंवा आता धुरंधर मधला हा नवा अवतार, त्याच्या प्रत्येक सिनेमात त्याची तीच तडफ आणि एनर्जी पाहायला मिळते, जी प्रेक्षकांना थिएटरमध्ये खेचून आणते. धुरंधरचा टीजर पाहिल्यावर एक गोष्ट नक्की जाणवते, हा सिनेमा फक्त ऍक्शनपट नाही, तर त्यात एक खोलवरची कथा आहे. Uncover the true story of the unknown man हे Caption सांगतंय की हा सिनेमा काहीतरी मोठं रहस्य उलगडणार आहे. रणवीरचा लुक, त्याचे डायलॉग्स आणि सिनेमातील बाकी कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे हा सिनेमा नक्कीच प्रेक्षकांचं मन जिंकेल. सोशल मीडियावर धुरंधरच्या टीजरला मिळणारा प्रतिसाद पाहता हा सिनेमा रिलीज होण्यापूर्वीच हिट ठरला आहे. रणवीरच्या चाहत्यांपासून ते Bollywood मधील दिग्गजांपर्यंत सगळेच या सिनेमाबद्दल उत्सुक आहेत. रणवीर सिंगचा धुरंधर हा सिनेमा यंदाच्या वर्षातला एक मोठा धमाका ठरणार आहे यात शंका नाही. त्याचा तोच खास अंदाज, आदित्य धरचं दमदार दिग्दर्शन आणि Bollywood च्या दिग्गजांची फौज यामुळे धुरंधर प्रेक्षकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे. तुम्ही धुरंधरचा टीजर पाहिलाय का? तुम्हाला कसा वाटला आणि रणवीरचा हा नवा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.